पाच ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान परतवाडा शहरातील दोन कुटुंबावर शोककळा पसरल्याची दुःखद घटना घडली आहे. शिरसगाव देऊरवाडा मार्गावर विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या दोन दुचाकी समोरासमोर भिडल्यात. या भीषण अपघातात दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमध्ये परतवाडा शहरातील गंगादेवी लुल्ला विद्यालयामध्ये शिकणाऱ्या अठरा वर्षीय कुणाल नरेश धोते या महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. यासोबतच देऊळवाडा येथील बत्तीस वर्षीय शेख मुस्ताक शेख गोस्याद्दीन याचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घडलेल्या अपघातात विनोद रामकृष्ण फिरके व सारंग नामदेव संबे हे सुद्धा जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलाय. प्रत्यक्षदर्शीनुसार दोन युवकांना उपचाराअभावी जागेवरच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे देऊरवाडा व शिरसगाव परिसरात एकच शोककळा पसरली आहे. या घटनेत आता शिरसगाव पोलीस तपास करीत आहेत.